आगे बढ़ाओ यार, अटक नहीं जाओ, अटक नहीं जावे अपन ना चलने में।
रौनक काय?
काल
दोन दिले होते ना, पैसे घेऊन ये ना उदय का. तो उदय कसा माहिती का, फ्लाइंग स्क्वॉड आहे त्याचं. तो द्यायला येतो एक, घ्यायला येतो एक, आणि मग दरवेळेस आपला नमस्कार करतो आणि पुढे पुढे चालतो तो. इकडे दादा आणि तिकडे तो दादा, दोन दादा आहेत माझ्या कुंडलीमध्ये बरोबर, इकडे आणि इकडे असे.
झालं.
आणि हा दादाचं छोटं पिल्लू, हे पण कुंडलीमध्ये कुठेतरी फिरत असतो माझ्या.
काढूनच टाकलं. इथं काम चालू आहे.
4 वाजता येईल. झालं तुझं काम झालं?
KDMCचे जे दक्षता आणि गुणवत्ता विभागाचे अधिकारी, त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये ते पैसे घेत आहेत कॉन्ट्रॅक्ट.
जस्ट आपल्या सांगितल्याप्रमाणेच मला ती माहिती पडली. आम्ही जे काही व्हिडिओ आहे ती मी लगेच पाहते आणि आपल्या सामान्य प्रशासन विभागामार्फत त्यांच्यावर तात्काळ दखल घेऊन योग्य खातरजमा करून कारवाई करण्यात येईल. KDMC कुठेही जर समजा कोणी माणूस अनुचित गोष्टीमध्ये पडत असेल तर त्याला पाठिंबा देणार नाही आणि कडक कारवाई जर दोषी आढळल्यास तर आपण त्यांच्यावर करू.